माझे आणि तिचे संबंध होते, तिच्यापासून आपल्याला दोन मुले आहेत असे सांगून मुंडे नामनिराळे झाले. लेटेस्ट करुणा आणि धनंजय मुंडे प्रकरणात पवार बोलले नाही, पण त्यासोबत विरोधक सुद्धा बोलले नव्हते, हे विशेष. फडणवीस शिंदेसोबत सत्तेत आले तेव्हा करुणा मुंडे प्रकरण ताजं, तेव्हाच रात्रीच्या रात्री फडणवीसांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली, ती का याचं उत्तर आता मिळालं. धनंजय मुंडे तेव्हा शरद पवार नसते तर तुमचं हे प्रकरण इतक्या सहजासहजी निस्तरलं नसतं. नेमकं घडलंय काय? पवारांच्या आशीर्वादामुळेच मुंडे विरुद्ध मुंडे असा संघर्ष सुरू झाला. अजित पवार यांना सोबत घेऊन आपण कोणताही बदल घेतला किंवा बदला घेतला नाहीये, कोणताही सूड उगवला नाही, आमचं तसं राजकारण नाही, आम्ही फक्त संधीचा फायदा घेतला असं सांगताना शरद पवार यांच्या आशीर्वादानंच या महाराष्ट्रात मुंडे विरुद्ध मुंडे संघर्ष पाहायला मिळाला. इतरही अनेक घराण्यात असे संघर्ष पाहायला मिळाले. आता जर पवार विरुद्ध पवार हा संघर्ष होत असेल तर याला कालचक्रच म्हणता येईल असा टोला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगावला. परंतु ज्या धनंजय मुंडेंनी असं पवारांबाबत बोलावं इथपर्यंत फडणवीसांना बळ दिलं किंवा ज्या धनंजय मुंडेंचं प्रकरण निस्तारता निस्तारता सत्ताधारी आणि विरोधक दोघांचीही नाकीनऊ झाली, अशा धनंजय मुंडेंना या मुद्द्याचा विसर पडला का असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला जर आठवत असेल तर लक्षात घ्या, अगोदर महाविकास आघाडी सत्तेत होती, त्यावेळी सुद्धा धनंजय मुंडे हे मंत्री होते. त्याचवेळी करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर विविध आरोप लावले, परंतु या आरोपांना दुजोरा हा धनंजय मुंडेंनीच दिला. आपले तिच्यासोबत संबंध होते, आपल्याला तिच्यापासून मुलं आहेत असं सांगितलं, पण नातं काय यावरती बोलण्यासाठी त्यांनी पसंती दर्शवली नाही. करुणा मुंडे यांना बीडमध्ये येऊनच अटक सुद्धा झाली, तो सुद्धा एक डावपेचाचाच भाग होता. करुणा मुंडे ओरडत राहिल्या, पण त्या बाईच्या बाजूनं कोणीही उभं राहिलं नाही. त्याला कारण म्हणजे असंच की इकडे स्टँडिंग आणि ताकदीचा व्यक्ती होता, परंतु दोन्ही बाजूंकडून धनंजय मुंडे सेफ कसे खेळले याचं उत्तर आता मिळतंय. पहाटेचा शपथविधीवेळी सुद्धा अजित पवारांसोबत धनंजय मुंडेच होते अशा बातम्या समोर आल्या, परंतु तो विषय निस्तारला आणि त्यामुळे धनंजय मुंडे नेमकं कुणासोबत होते हा विषय मागे पडला. परंतु ज्यावेळी शिंदे आणि फडणवीस सत्तेत आले त्यावेळी रात्री अडीच वाजता फडणवीसांच्या बंगल्यावरती जाऊन धनंजय मुंडेंनी फडणवीसांची भेट घेतली. ती का घेतली असा प्रश्न होताच, कारण त्यावेळी करुणा मुंडे यांचं प्रकरण सुद्धा ताजं होतं. त्यासोबतच दुसरा कुठलाही गदारोळ उभा राहू नये म्हणूनच ती भेट घेतली होती का असाही प्रश्न निर्माण झाला आणि त्यामुळेच पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांचा विषय जो आहे तो चर्चेत आला. धनंजय मुंडे यांना सध्या परळीमधून आमदार होणं सोपं जरी असलं तरी सुद्धा तितकंच अवघड सुद्धा, कारण यावेळी त्यांना दोन जणांचा सामना करायचा आहे, एक म्हणजे पंकजा मुंडे आणि दुसरे म्हणजे बबन गीते. आता नेमका परळीचा मतदार राजा कुणाच्या बाजूने हा प्रश्न आहे.
धनंजय मुंडे यांनी लाख चुका केल्या तरी त्या माफ असतील अशी क्रेज जर परळीमध्ये धनंजय मुंडेंची असेल तर धनंजय मुंडे त्यांची सीट सेफली काढू शकतील. परंतु मीच एकटा डीएम बॉस असणार असा जर परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न मुंडेंकडून होत असेल तर बबन गीते किंवा पंकजा मुंडे दोघांकडूनही जर एकी झाली आणि दोघांनीही जर ठरवलं मुंडेंची सीट पाडायची तर ती पडू सुद्धा शकते. एकंदरीत काय तर जेवढं धनंजय मुंडेंचा विषय शरद पवारांनी सावरला तितका विषय दुसरा कुणीही सावरला नसता. धनंजय मुंडे त्या प्रकरणातून वाचले ते फक्त पवारांमुळेच अशी सुद्धा एक चर्चा त्यावेळी जोर धरत होते. आता याबाबत परळीकरांचं मत नेमकं काय, कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.